आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्यात भाजपचे माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी wardha vidhansabha लढण्याची तयारी चालवली आहे. वर्ध्याच्या जागेवर त्यांनी दावा केला आहे, त्यामुळे आमदार पंकज भोयर यांच्यापुढे आता आव्हान असणार आहे. राजकारणात आता भाजपमध्ये उमेदवार परिवर्तनाची मागणी होत आहे. wardha vidhansabha क्षेत्रामध्ये उमेदवार बनवला नाही तर लोकसभेत जे झाले ते घडू शकते, असे संकेत खुद भाजपचे माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी दिले आहे. लोकसभेत झालेली हार ही वेदना देणारी आहे आणि त्यामुळे पक्ष बदल करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. सुरेश वाघमारे यांची भाजपकडून wardha विधानसभेची निवडणूक लढण्याची तयारी असून तशी पक्षाकडे उमेदवारीची मागणी देखील सुरेश वाघमारे करणार आहे. वरिष्ठ मंडळी लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवातून बोध घेतील आणि परिवर्तन करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी wardha विधानसभेच्या जागेवर दावा केलाय.
संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर मागच्या लोकसभेनंतर आम्हाला जे अपयश आलं त्या अपयशामुळं आम्ही थोडंसं अडचणीत आहो असं प्राथमिक चित्र आमच्या नजरेसमोर आहे. आणि त्याच्यामुळे पक्षाच्या स्तरावर येणाऱ्या विधानसभेमध्ये काय बदल होऊ शकेल हे आत्ता माझ्यासाठी सांगणं कठीण आहे. परंतु मला असं वाटते की काही प्रमाणात कुठे ना कुठे बदल केल्याशिवाय आम्हीसुद्धा यशापर्यंत जाऊ शकणार नाही असं आजचं चित्र आहे. आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये, राजकीय कारकिर्दीमध्ये जे काही चढाव उतार पक्ष आणि संघटन म्हणून मी पाहतो आहे, तर लोकसभेत झालेली हार हे आमच्यासाठी फार वेदना देणारी, त्रास देणारी आहे. परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये काही परिवर्तन, काही चेंजेस पक्षसुद्धा करेल असं मला वाटते, ज्याच्यामुळं आम्ही यशाकडे वाटचाल करू शकू. आता याच्यामध्ये शेवटी पक्ष ठरवणार आहे, परंतु पक्षातसुद्धा जी काही वरिष्ठ मंडळी आहे लोकसभेतून बोध घेऊन विधानसभेकडे वाटचाल करतील असं मला प्राथमिक दर्शी वाटतंय. हो, एक कार्यकर्ता म्हणून मी राजकीय क्षेत्रातला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं मी उमेदवारी मागणार आहे. शेवटी देणं न देणं हा जरी पक्षाचा विषय असला, पण माझी दावेदारी, माझी उमेदवारी ही भरघोस आणि भक्कम आहे आणि मी पक्षाकडे ती उमेदवारी मागितली.
कोणत्या vidhansabha क्षेत्रात दावा करेल?
माझा तसा मी तसं देवळी पुलगाव फार कमी मताने हारलो होतो मी त्या ठिकाणी, परंतु नंतर ती vidhansabha सेनेला गेल्यामुळं आजचीही काही निश्चिती सांगता येणार नाही आणि त्यामुळं मी वर्धेची उमेदवारीचा दावा करणार आहे आणि पक्षाकडे सुद्धा मी या ठिकाणची उमेदवारी मागणार आहे.